मित्रांनो, पाच ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी श्रावण महिन्याचा सगळ्यात मोठा दिवस आहे, पुत्रदा एकादशी आहे. या दिवशी आईने मुलाबाळांसाठी फक्त दहा मिनिटे ही सेवा करावी. मुलाबाळांवर कधीही कोणते संकट येणार नाही आणि ज्यांना संतान नाही ते संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करून या दिवशी ही सेवा करू शकतात. ज्यांना संतान आहे त्या संतानाची प्रगती होईल, त्या मुलाबाळांचे आयुष्य चांगले होईल, त्यांचे स्वरक्षण होईल. आणि ज्या लोकांना संतान नाही त्यांना संतान प्राप्तीचे वरदान मिळेल. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे. अगदी पवित्र, पावन, शुद्ध असा हा महादेवाचा महिना मानला जातो. या महिन्यात येणारे विविध सण आपण उत्साहात आणि भक्तिभावाने साजरे करत असतो. तसाच एक दिवस आता येणार आहे, पाच ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी. या दिवशी पुत्रदा एकादशी आहे. आपल्या मुलाबाळांसाठी, पुत्रासाठी, ज्यांना संतान नाही ते संतान प्राप्तीसाठी अनेको विविध उपाय, पूजापाठ, उपवास या दिवशी करत असतात. तर याच्याचसाठी आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे अशी एक सेवा जी फक्त दहा मिनिटाची आहे आणि ही सेवा करून प्रार्थना केल्याने मुलाबाळांवर कधीच कोणते संकट येणार नाही आणि कधीही त्यांचे काहीच वाईट होणार नाही. आणि ज्यांना संतान नाही त्यांनी संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. या दिवशी सगळ्या आईने, महिलांनी, ज्यांना संतान असेल त्यांनीही, ज्यांना संतान नसेल त्यांनीही उपवास करावा. हा उपवास केल्यानंतर तुम्ही दोन्ही टाइम फराळ करू शकतात, फलहार करू शकतात आणि दुसऱ्या दिवशी याचा उपवास सोडायचा असतो. हे झालं उपवास करायचं. याच्यासोबतच देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून सकाळी किंवा संध्याकाळी पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही या मंत्राचा जप एकवीस वेळेस करायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. एकादशी ही विष्णूची समर्पित एकादशी असते. विष्णूची पूजा करायची, विष्णूला प्रार्थना करायची. हा मंत्र जप बोलून झाल्यानंतर हात जोडून तुमच्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्यावर कोणतीही बाधा, संकट, अडचण, दुःख यायला नको यासाठी प्रार्थना करावी. ज्यांना संतान नाही त्यांनी लवकरात लवकर संतान प्राप्ती व्हावी यासाठी प्रार्थना करावी. बस, अगदी सोपी सरळ सेवा पूजा या दिवशी तुम्हाला करायची आहे. फक्त उपवास करून हा मंत्र जप करायचा आहे आणि श्रद्धेने, विश्वासाने तुमच्या मुलाबाळांसाठी असतील तर त्यांच्यासाठी प्रार्थना करावी आणि नसतील तर लवकरात लवकर प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना करावी. तरी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.